पुण्यातील नामांकित मेडिकल कॉलेजमध्ये रॅगिंग, निवासी ज्युनियर डॉक्टरांचा केला छळ, दोन सिनियर डॉक्टर सहा महिन्यांसाठी निलंबित. पुण्यातील एका नामांकित शिक्षण संस्थेचे संस्थापक असलेल्या व्यक्तीच्या नातवावर पुण्यातील बी जे मेडिकल वैद्यकीय महाविद्यालयात रॅगिंग करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. हा मुलगा बी जे मेडिकल वैद्यकीय महाविद्यालयात एम एस होण्यासाठी ऑर्थोपेडिक अभ्यासक्रमाच्या पहिल्या वर्षाचा विद्यार्थी आहे. याच डिपार्टमेंटमध्ये दुसऱ्या वर्षात शिकणाऱ्या दोन विद्यार्थ्यांनी त्याच्यावर रॅगिंग केल्याचा आरोप आहे. दरम्यान याबाबतची तक्रार घेऊन देखील त्याकडे पुरेशी दखल घेतली नाही असा या विद्यार्थ्याचा आरोप आहे. मिळालेल्या माहितीनुसार पहिल्या वर्षात शिकणाऱ्या या मुलाला त्याचे दोन सिनियर्स डिपार्टमेंटमध्ये डोक्यावरून कधी गार पाणी ओतून घ्यायला लावायचे तर कधी गरम पाणी ओतून घ्यायला लावायचे. या मुलाने ही गोष्ट आधी ऑर्थोपेडिक डिपार्टमेंटचे विभाग प्रमुख डॉक्टर गिरीश बारटक्के यांना सांगितली, मात्र त्यांनी पुरेशी दखल घेतली नाही असा या मुलाचा आरोप आहे. त्यानंतर ससून रुग्णालयाचे डीन डॉक्टर एकनाथ पवार यांनी देखील ही बाब सांगण्यात आली, मात्र त्यांनीही पुरेशी दखल न घेतल्याने मुंबईला वैद्यकीय शिक्षण विभागाकडे दाद मागण्यात आली. त्यानंतर या प्रकरणाची चौकशी करण्याची चौकशी समिती नेमण्यात आली. या समितीच्या अहवालानंतर दोन विद्यार्थ्यांना सहा महिन्यांसाठी म्हणजे अभ्यासक्रमाच्या एका टर्मसाठी निलंबित करण्यात आलेलं आहे.
अ, किती तारखेची ही घटना आहे, तुम्हाला कधी समजलं, काय नेमकी तक्रार आली आणि आपण काय कारवाई केली?
अ, मला सोमवारी दुपारी अ, जे जे आर वन आहेत, कनिष्ठ निवासी, जे अस्थिंगोपचार विभागामध्ये काम करतात, त्यांच्या आईकडून तक्रार प्राप्त झाली आहे. सोमवारी त- तक्रार प्राप्त झाल्यानंतर तात्काळ मी चौकशी समिती नेमली. चौकशी समितीची त्याच दिवशी बैठक झाली आणि बैठक झाल्यानंतर आपण जे तीन ज्यांच्या विरुद्ध तक्रार आहे असे जे जे आर टू आहेत, जे त्याच विभागात काम करतात, त्यांना आपण तात्काळ निलंबित केलेलं आहे. आणि अ, काल पण अ, चौकशी समितीची चौकशी चालू होती, त्यामध्ये आपण सविस्तर जे तक्रारदार आहेत आई अ, ज्या कनिष्ठ निवासीची, त्यांचं आपण सगळं म्हणणं ऐकून घेतलं. बाकी नंतर जे जे आर वन आहेत डॉक्टर्स, तर चार जे आर वन डॉक्टरांचं पण आपण काय काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं. आणि ज्यांच्या विरुद्ध तक्रार आहे त्यांची पण काल अ, उशिरापर्यंत चौकशी चालू होती. आता आज पण आपण चौकशी समितीची बैठक ठेवलेली आहे. अकरा वाजता आपण बैठक कॉल केलेली आहे. ह्या बैठकीमध्ये जवळजवळ पंधरा ते वीस मेंबर्स आहेत आणि सगळे मेंबर्सला आपण बोलवलेलं आहे.
वय साधारण किती आहे ज्यांची तक्रार आहे त्यांची आणि ज्यांच्या विरुद्ध तक्रार आहे त्यांची
आता वय साधारणतः म्हणजे काय ते अ, एक वर्ष ज्युनियर सिनियरच आहेत. म्हणजे जे असतं सगळ्यात जे ज्युनियर मोस्ट आहेत त्यांची तक्रार आहे, त्या मुलाची तक्रार आहे आणि अ, त्यांचे एक वर्षाने वरिष्ठ असलेले ते आहेत.
सर, हा सगळा प्रकार झाला, तुम्ही हा सगळा प्रकार दाबताय, कुठेतरी विलंब करताय, माहिती देत नाही, असा एक आरोप होतो.
मग एकाची तक्रार एक.
आता मी जसं सांगितलं सुरुवातीलाच की ज्या दिवशी तक्रार माझ्याकडे आली त्याच दिवशी मी चौकशी केली, च- चौकशी समिती स्थापन केली आणि त्याच दिवशी तात्काळ त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा आरोप अत्यंत चुकीचा आणि खोटा आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.